साहित्य वलय पुरस्काराच्या माध्यमातून एक सशक्त साहित्य चळवळ उभी केली तर कवी व लेखकांना ऊर्जा मिळेल, असा विश्वास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते व प्रसिद्ध दिग्दर्शक अभिजित पानसे यांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि ध्रुपद एंटरटेनमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित साहित्य वलय पुरस्कार वितरण सोहळा नुकताच गडकरी रंगायतन, ठाणे येथे पार पडला. या सोहळ्याला मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे, दिग्दर्शक विजू माने, ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत बोजेवार, अभिनेता सुरेश टिळक, मनसेचे सरचिटणीस संदीप पाचंगे, रवींद्र मोरे, गजानन काळे तसेच प्रसादालयाचे गजानन आंधळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मश्री गायिका पद्मजा फेनानी जोगळेकर होत्या. पानसे पुढे म्हणाले, आपण संत साहित्यांच्या परंपरेवर खूप काळ अवलंबून राहिलो. आता नव्या साहित्य निर्मितींमध्ये मूल्य आहेत, त्यांना चालना देणं आवश्यक आहे. मराठीच्या राजकारणापुढे जाऊन साहित्यिक दृष्टिकोनातून विचार करण्याची वेळ आली आहे. मराठी साहित्याचे इतर भाषांत भाषांतर तुलनेत कमी प्रमाणात होत असल्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली आहे. तर ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत बोजेवार यांना प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. तसेच साहित्य वलय पुरस्कार सन्मान साहित्यिकांना प्रदान करण्यात आले. कल्पना बांदेकर, मृणालिनी चितळे, सागर जाधव जोपुळकर, आदित्य संतोषी, डॉक्टर सुमन नवलकर, रामदास खरे, प्रदीप कुलकर्णी, दीपक मचाडो, डॉक्टर शमा गोवर्धने शेलार, तर विद्यापोल जगताप, सुरेंद्र दरेकर, सुनील यावलीकर, AR Nair, J A. Thergaonkar, Kanchan Sawant, Dhanaji Ghorpade, Prajakta Patwardhan, Ganesh Bhakare, Shridhar Loni. कार्यक्रमाच्या प्रारंभी पद्मश्री फेनानी जोगळेकर यांचे शिष्य ऋग्वेद देशपांडे यांनी त्यांच्यासोबत एक सुरेख स्वरसंवाद सादर केला. यावेळी फेनानी यांनी शंकर रामानी, सुरेश भट, विदा करंदीकर यांच्या गीतांचे भावस्पर्शी अनुभव सांगितले आणि काही गाणी सादर केले. या स्वरमैफिलीला त्रिगुण पटवर्धन, मनोज वैद्य आणि मंदार पारखी यांचा साथ संगत लाभलाय. कार्यक्रमाच्या शेवटी संदीप पाचंगे यांनी उपस्थितांचे आभार
मानले.
साहित्यवलय पुरस्कार सोहळा आज आम्ही महाराष्ट्र विद्यार्थी सेना आणि ध्रुपद एंटरटेनमेंट एकत्रितपणे आयोजित केला होता. संपूर्ण महाराष्ट्रभरातून आम्ही जवळजवळ जी पुस्तकं आली होती त्यांची संख्या बघता 300 ते 325 पुस्तकं प्रकाशित झालेली एका वर्षामध्ये आली होती आणि त्याचं परीक्षण करून 18 पुस्तकांना आपण पुरस्कार दिले होते. आणि त्याचबरोबरीने कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार लेखक श्रीकांतजी बोजेवार यांना आपण तो दिला होता. आणि तो पुरस्कार देण्यासाठी स्वतः अमित राजसाहेब ठाकरे आज या कार्यक्रमाला आले होते आणि त्यामुळे त्यांच्या ठाकरेंच्या पिढीतील आजच्या पिढीतील अमितजी आले कार्यक्रमाला आल्यामुळे कार्यक्रम आणखीनच खूप चांगला झाला. त्याचबरोबर पद्मश्री पद्मजा फेनानी जोगळेकर यांचा गायनाचा कार्यक्रम देखील आज या ठिकाणी सगळ्यांनी अनुभवला. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की मनसेकडून नेहमी खळ्ळखटाकचाच आवाज येतो, पण आज सगळ्यांना सुमधुर गाणी देखील ऐकायला मिळाली. ठाणेकरांना आम्ही असं काही देऊ शकलो. आणि आज आपण बघतो की सर्वजणच मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत आणि वाचनाची आवड कमी होत चाललेली आहे. तर जे आजच्या घडीला लेखक नवीन नवीन पुस्तकं प्रकाशित करतायत, लिहितायत, तर त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र विद्यार्थी सेनेतर्फे आम्ही हा कार्यक्रम घेतला होता आणि त्याला खूप चांगला उदंड प्रतिसाद मिळाला. आपण सर्वजण आलात, धन्यवाद.